सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी टॉप क्वालिटीमध्ये सोळा पाटी घेऊन आलेलो आहोत. तर सविस्तर व्हिडिओ पुढीलप्रमाणे पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही क्वालिटी पाहू शकता, अतिशय टॉप क्वालिटीत कानाची लांबी सोळा प्लस, टॉपचा पंचफेस, काही शेळ्या गाभण तर काही रिकामे. तर क्वालिटी आणि कंडिशनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर पत्ता आहे गाव किनगाववाडी, तालुका अंबाड, जिल्हा जालना. तर मोबाईल नंबर ही स्क्रीनवर दिलेला आहे. तर मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस एक्क्याण्णव अडुसष्ट. तर जे कोणी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कॉल करू शकता. तर क्वालिटीही तुम्ही पाहू शकता, काही यामध्ये बोकडही विक्रीसाठी आहेत. तर क्वालिटी पाहून तुम्ही इच्छुक असतील त्यांनी कॉल करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.